संविधान दिंडी काढली त्याचं आम्ही स्वागत करतो, मात्र लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. संविधान खतरे में है असं बोलून संभ्रम निर्माण करणारी ही लोक असल्याची प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे.
लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करणं, संविधानाची दिंडी काढली, आम्ही त्यांचं स्वागत करतो, पण जिकडे जितके शासकीय प्रजासत्ताक दिनाचे कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी उपस्थित राहावं लागतं, आजी असून माजी असून. परंतु कुठल्याही प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमांना ही मंडळी हजर नाही आहेत. संविधान संविधान खतरे में असं बोलून लोकांमध्ये संभ्रमावस्था तयार करतात. ज्या संविधानामध्ये वक्फ हा कायदाच नाहीये त्या वक्फ कायद्याच्या बाजूने केंद्रामध्ये त्या कमिटीमध्ये आरडाओरड केला जातो, त्यांच्या सुधारणा बिलांना विरोध केला जातो. या देशात संविधानाने एकच कायदा लागू केला आहे, पण 370 कलम जे रद्द करण्याकरता जो भूमिका केंद्र सरकारने घेतली त्याला यांनी विरोध केला, काँग्रेसने विरोध केला, त्यांच्या बरोबर ही मंडळी आहेत. शहाबानो खटल्यामध्ये जो निर्णय दिला घटनेप्रमाणे त्याला काँग्रेसने विरोध केला, त्यांच्यासोबतही आहेत. केवळ संविधानाचा उपयोग स्वतःच्या फायद्याकरता करणं आणि लोकांमध्ये संभ्रमावस्था तयार करणं, लोकांमध्ये गैरसमज पसरवणं याकरता संविधानाचा उपयोग करतात, हे निषेधात्मक आहे. तुम्ही प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला हजर राहत नाही आणि तुम्ही संविधानाच्या गोष्टी करता, हे निषेधात्मक आहे.
सर, पालकमंत्र्यांना अजून तिढा निघाला नाही. नाशिक असेल या रायगड असेल,
लवकरच निघेल, लवकरच निघेल. या राज्याला 3-3 पालक आहेत, त्यामुळे एखाद्या जिल्ह्याचा जर काही पेंडिंग असेल तर त्यांनी फार काही मोठा असा फरक पडत नाही, त्याच्यामुळे लवकरच हा तिढा दूर होईल.
ठाणे जिल्ह्यासाठी यंदाचं का असणार आहे प्रजासत्ताक दिनाचं वेगळं काय महत्व असणार आहे, जिल्ह्याला काय मिळणार आहे?
नाही, जिल्ह्यासाठी तुम्ही पाहताय, मग ठाणं असेल, पालघर असेल, आम्ही पालघर पण आमचाच भाग समजतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब किती आग्रही असतात त्या जिल्ह्याच्या विकासाकरता, त्यामुळे नक्कीच या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने या केंद्रीय या आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पात तसंच केंद्रीय अर्थसंकल्पात फार मोठी मदत, अशी भरीव मदत या ठिकाणी आम्हाला मिळेल.
बीडमधील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी जरांगे यांच्या तब्येतीची विचारपूस करत काळजी घेण्याचं आवाहन केलंय. धनंजय मुंडेकडे असलेल्या मंत्रिपदामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना संरक्षण आणि VIP treatment दिली जात असल्याचा आरोप क्षीरसागर यांनी केलाय. मनोज जरांगेंनी सरकारकडे बोलण्याची जबाबदारी घ्यावी, आम्ही जबाबदारी पार पाडू असंही यावेळी क्षीरसागर म्हणाले.
नाही, तब्येतीची काळजी घ्या. त्यांची आधीच तब्येत खराब आहे. मागच्या बरेच आंदोलनाला आम्ही सोबत होतो. व्यासपीठावर सुद्धा त्यांना चालताना, उठताना, बसताना त्यांचे हातपाय थरथर करत होते. म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे हेच सांगितलं.
त्यांचं हे सातवं उपोषण आहे आंतरवाली सराटीतलं.
हो बाई.
या अनुषंगानं तुम्ही आता त्यांच्या तब्येतीची जी प्रकृती पाहता सरकारकडे काही मागणी करणार आहात का किंवा काय केलेली आहे का?
मी त्यांना बोलताना आता तेच सांगितलं की आमच्याकडं जी जिम्मेदारी असेल, त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे आमदार होण्यासाठी, त्यांनी जी जिम्मेदारी असेल ती आम्ही पाळू.
बोम नाही.
मग ती सरकारला बोलायची असेल किंवा जी अधिवेशनामध्ये बोलायची असेल, त्यांचे जे भाग आमच्याकडं देईल तो आम्ही जिम्मेदारीने पार पाडू.
सरकार गंभीर दखल घेईल असं वाटतं तुमचं?
हो, समाज पूर्ण भावना त्यांच्यासोबत आहे. त्यांना थोडासुद्धा त्रास झाला तर लोक रस्त्यावरती उतरतात, याकडे सरकार लक्ष देणारच.
आता कशा पद्धतीने जे तर बघताय, कारण की सरकारने अगोदर जे तर आरक्षणाचा विषय जो तो केला होता, परंतु कुठेतरी तो पेंडिंग राहिला, त्याची अंमलबजावणी झाली. आता सरकार काय ऍक्शन घेईल असं तुम्हाला वाटतं?
बघा, मनोजदादा जरांगे पाटलामुळेच कुणबी सर्टिफिकेट त्यांच्या पहिल्या आंदोलनामुळे खूप जणांना भेटलेलं आहे. त्यांची जी मागणी आहे आणि ती सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज रस्त्यावर उतरतो आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहे. आणि निवडणुकीच्या वेळेस सुद्धा मला जेव्हा लोकांनी विचारलं होतं की ह्या आरक्षणाबद्दल काय आहे, तर मी म्हणलो होतो मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील तसं.
दादा, संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक व्हिडिओ समोर येत आहेत, अनेक ट्विस्ट आता समोर येत आहेत. नेमकी काय बीडमध्ये हा प्रकार सुरू आहे?
नाही नाही, बघा, पहिल्यांदा ह्या विषयावरती मीच बोललो होतो. पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी मांडला होता आणि बोलल्यानंतर हे सांगितलं होतं की जर CDR जर तपासलं तर सर्व गोष्टी तुमच्या समोर येतील. आम्हाला कोणी म्हणलं राजकारण करतं, ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धतीने होतं, जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली होती तीच वस्तुस्थिती आपल्या समोर येते. मग ते CCTV footage भेटतात, ते कुठं ना कुठं त्यांच्या सोशल मीडियावरती फिरते, हे म्हणजे समोर लोकांची जी वस्तुस्थिती ती समोर येते.
अंजली दमानिया.
बीड आमचं पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि लोक म्हणतात, पण ज्या मास्टरमाइंड वाल्मिक कराडमुळं हा विषय झाला, ज्यांनी दोन जातीमध्ये तेढ निर्माण केलेला आहे, या माणसाला आत टाकला आणि शिक्षा झाली की व्यवस्थित आमचा जिल्हा.
बूम बूम. हे अंजली दमानिया यांनी अशी मागणी केलेली आहे की जे वाल्मिक कराड यांच्यासह जे सर्व आरोपी यांना मुंबईच्या कारागृहात हलवण्यात यावं. काय वाटतं तुम्हाला, तुमची काय मागणी असणार आहे?
माझी मागणी हीच आहे की जे मंत्रिपद आहे धनंजय मुंडे साहेबांकडे, त्या मंत्रिपदामुळं कुठेतरी त्यांना संरक्षण भेटतंय, VIP treatment भेटते. त्याच पद्धतीने वाटतं अंजलीताई दमानिया बोलले आहेत, जर ह्यांना मंत्रिपदावरून काढलं, ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठंच हलवायची गरज नाही. प्रशासन.